अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादर केला. प्रत्येक क्षेत्रासाठी त्यांनी घोषणा केल्या आहेत. करदात्यांना दिलासा देण्याचा प्रयत्नही अर्थसंकल्पातून करण्यात आला आहे. घर किंवा दुकाने भाड्याने देणाऱ्यांसाठी बजेटमध्ये एक नवीन नियम जारी करण्यात आलाय. तुम्ही देखील तुमचं घर किंवा दुकान भाड्याने देत असाल तर याकडे नक्की लक्ष द्या. घर भाड्याने देऊन कमाई करणाऱ्या लोकांसाठी अर्थसंकल्पात महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. घर किंवा दुकान भाड्याने दिल्याने मिळणारे उत्पन्न हे आयकर भरताना गृहनिर्माण मालमत्तेतून मिळणाऱ्या उत्पन्नात समाविष्ट केले जाणे आवश्यक आहे. आता ते व्यवसायाचे उत्पन्न म्हणून दाखवता येणार नाहीये. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्पाचे वाचन करताना इन्कम टॅक्स ऍक्ट बद्दल एक महत्त्वाचा उल्लेख केला आहे. यात त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की निवासी मालमत्ता भाड्याने दिल्याने मिळणारे उत्पन्न हे व्यवसाय किंवा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा गृहसंपत्ती उत्पन्न अंतर्गत दाखवण्यात यावे. दरम्यान करदाते भाड्याच्या घरातून मिळणारे उत्पन्न हे व्यवसायाचा किंवा व्यवसायातील नफा म्हणून दाखवतात, त्यामुळे त्यांचा कर कमी होतो असं अर्थमंत्र्यांनी म्हटलं आहे. ही तरतूद काही मालमत्ता धारकांना भाड्याचे उत्पन्न व्यावसायिक उत्पन्न म्हणून दाखवण्याची परवानगी देते. यामुळे देखभाल खर्च दुरुस्तीमध्ये कपातीचा दावा केला जाऊ शकतो. अशा प्रकारे उत्पन्नाचा चुकीचा अहवाल देऊन करदाते त्यांचे करपात्र उत्पन्न कमी करतात, त्यामुळे त्यांना कमी कर भरावा लागतो. Nirmala Sitharaman यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात स्पष्ट केलं आहे की केंद्र सरकार कलम 28 मध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव मांडणार आहे. यानंतर करदात्याला भाड्याचे उत्पन्न व्यावसायिक उत्पन्न म्हणून दाखवता येणार नाहीये. व्यवसाय किंवा घराची मालमत्ता मिळकत हेड अंतर्गत देय असणार आहे. नव्या नियमामुळे कर दायित्व वाढण्याची शक्यता आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे की ही दुरुस्त जी आहे ती पुढील आर्थिक वर्ष 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. या नियमामुळे आयकरदात्यांना चुकीच्या उत्पन्नाच्या नावाखाली कमी कर भरण्यापासून रोखता येणार आहे. तर Nirmala Sitharaman यांनी अर्थसंकल्पात मांडलेली ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.